नमस्कार, तर आपलं Anushka's Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आता आपण इथे बटाटे घेतलेले आहेत चार ते पाच, स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. मी कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, जिरं आहे, राई आहे आणि मिरच्या आहेत दोन प्रकारच्या. तर पुढील कृतीकडे वळूया. आपण कुकरमध्ये पाणी ठेवलं तर बटाटे ॲड करूया. आपण चार ते पाच बटाटे घेतली, सोलली छान आणि स्वच्छ धुवून घेतली मी. तर आपण बटाट्याची भाजी बनवतोय, तर एक ते दोन शिटी घ्यायची आहे आपल्याला. चला तर मग आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तर हे बारीक वाटण करायचं आहे आपल्याला. तर आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर चला तर मग मीठ ॲड, थोडं चवीपुरतीच मीठ ॲड करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे वाटण घेतलेलं आहे. तर इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे निवडून. मी लसूण दाखवायचा राहिलेला म्हणून लसूण दाखवते, जिरा आणि राई आहे. चला तर मग इथे मी डिशमध्ये बटाटे काढलेले आहेत, तर ते आपण कट करूया आता अशी डिशमधूनच. चला तर मग सर्व बटाटे अशाच प्रकारे कट करून घेऊया. आपण अशा प्रकारे बटाटे कापलेले आहेत, तर आपण पाहू शकता. तर आता आपण कढईमध्ये तेल ॲड करणार आहोत. तेल ॲड करण्यानंतर जिरं, राई, कढीपत्ता, लसूण हे फोडणीला आपण ॲड करणार आहोत. चला तर मग पुढील कृतीकडे वळूया. आता आपण सर्व जिन्नस एक एकत्र करणार आहोत, म्हणजे खाली. तर आता आपण या फोडणीमध्ये वाटण वाटलेलं होतं, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि मीठ चवीनुसार, ते आपण अडीच चमचा टाकणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत. सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे म्हणून. चला तर पुढील कृतीकडे वळूया. आपण वाटण दोन मिनटं शिजवून आता त्याच्यामध्ये हळद ॲड करत आहोत. एकजीव करायचं आहे आपल्याला हे सर्व जिन्नस आणि दोन मिनटं अजून थोडं मसाला कच्चा पण जाण्यासाठी शिजवत ठेवायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बटाटे ॲड करणार आहोत. कापली होती ती बॉईल केलेली, तर आपण ॲड करून घेऊया. अशा प्रकारे सर्व बटाटे मी ॲड करत आहे, इथे पाहू शकता आपण. आपण बटाटे ॲड केले होते तर आपण एकत्र करणार, म्हणजेच एकजीव करणार आहोत. बटाट्यांना सर्व मसाले लागले पाहिजे म्हणून, तर आपण एकजीव करून घेऊया. चला तर मग, आणि हे पाच मिनटं झाकण देऊन वाफ काढायची आहे आपल्याला भाजीला. तर आता आपण भाजीमध्ये मीठ ॲड करून एकजीव करणार आहोत भाजी. सर्वीकडे आपलं मीठ लागलं पाहिजे. चला तर मग आपण एकजीव करून घेऊया. आपण भाजीवर कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि परत पाच मिनटं भाजीला एक वाफ देणार आहोत आपण. मग आपली रेसिपी रेडी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट करा.